नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत पापलेट फ्राय.
पापलेट मी स्वच्छ
स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि मी पहिल्यांदा पापलेटला आगळ लावून घेते. आगळ लावून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये इतर मसाले घालून घेऊया. पापलेट म्हटल्यानंतर घरामध्ये सगळ्यांचा आवडीचा विषय आणि पापलेट फ्राय करायचे म्हटल्यानंतर ते झणझणीतच हव्यात, तर त्यासाठी मी इथे चमचा आगरी लाल मसाला घेतला आहे, म्हणजेच तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं हिंग पाव चमचा होईल. आता हे मसाले आपण यामध्ये घालून घेऊया. आता इथे मी आंबटपणासाठी आगळ घातलेला आहे. तुमच्याकडे आगळ नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळ वापर किंवा लिंबाचा रस वापरला तरी सुद्धा चालेल. तर आता हे सर्व आपण माशांना लावून घेऊया. आता हे पापलेट आपण दहा मिनिटं मॅरिनेशनला ठेवूया. दहा मिनिटं झालेली आहेत, तवा गॅसवर ठेवलाय. आता मी त्यामध्ये तेल घालून घेते. तेल तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये टेचलेलं लसूण घालूया, थोडासा कढीपत्ता, एक मी चिरलेली मिरची घालते, टेचून घातली तरी सुद्धा चालेल. ओल्या मिरचीचा जो स्वाद असतो तो खूप छान लागतो. सोनेरी रंग लसणाला आलेला आहे. आता आपण त्यामध्ये पापलेट घालूया, दुसरा सुद्धा घालून घेऊया. तर आता मी हे दोन पापलेट फ्राय करायला ठेवले आहेत, अजून एक आहे तो मी नंतर फ्राय करेन. गॅस मिडियम आचेवर करून पापलेट तीन ते चार मिनिटं फ्राय करून घेऊया. तीन चार मिनिटं झालेली आहेत, पापलेट खालच्या बाजूने मस्त फ्राय झालेले आहेत. जेव्हा तव्यामधून अशा वाफा यायला लागतात तेव्हा समजायचं की पापलेट खालून फ्राय झालेला आहे. जर अंदाज नसेल तर कावेतीच्या साहाय्याने असं बघायचं, कलर चेंज झालाय तर तुमचा पापलेट फ्राय झालाय. तर आता आपल्याला हा पापलेट फ्लिप करून घ्यायचा आहे, म्हणजे उलटून घेऊया. सावकाश घ्यायचा, जर चिकटला असेल तर तो सोडवून घ्यायचा. मस्त, खूप छान. तर तुम्ही बघू शकताय पापलेट उलटून झालेला आहे आणि मस्त त्यांना सोनेरी रंग आलेला आहे. पुन्हा आता आपण खालच्या बाजूने तीन चार मिनिटं फ्राय करून घेऊया. गॅस थोडा वेळ मी म्हणजे साधारणतः अर्धा मिनिट हाय फ्लेमवर करते, कारण वरची बाजू ही थंड असते आणि जेव्हा आपण उलटतो तेव्हा ते टेम्परेचर चेंज होतं, म्हणून अर्धा मिनिटभर फक्त हाय फ्लेमवर करून मी लगेच त्याला कमी करत आहे आणि लो फ्लेमवर केलेला आहे. आता लो फ्लेमवर पुन्हा आपण तीन चार मिनिटं फ्राय करून घेऊया. असं केल्याने पापलेट खूप क्रिस्पी फ्राय होतात. तीन चार मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूया फ्राय झालाय का. पुन्हा एकदा फ्लिप करूया.
मस्त कलर आलेला आहे. आता ही वरची जी बाजू असते ती गार झालेली असते, तर तिला पुन्हा आपण फ्लिप करून घेतली की ती पुन्हा गरम होते आणि पापलेट क्रिस्पी राहतो. पुन्हा आपण एक दोन मिनटं फ्राय करायला ठेवूया. तर एक दोन मिनटं झालेली आहेत, गॅस बंद करून घेऊया. मस्त त्यावर कोथिंबीर घालूया. तर आता मी गॅस बंद करून घेते. तर अशा प्रकारे मंडळी पापलेट फ्राय तयार झालेली आहे.